अमरावतीतल्या भूमी अभिलेख कार्यालयातील 3 कर्मचाऱ्यांवर गंभीर आरोप झाले असून क्रांतीसेना संघटनेने त्यांच्या निलंबनाची मागणी केली आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता हे कर्मचारी परदेश दौऱ्यावर गेल्याचा आरोप आहे. क्रांतीसेनेचे अध्यक्ष रितेश तेलमोरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की अमोल हिवसे, आकाश नागदिवे आणि स्वप्नील पवार हे तीनही कर्मचारी मागील 3 महिन्यांपासून बँकॉकला फिरायला गेलेत. मात्र या प्रवासाबद्दल कार्यालयाला कोणतीही माहिती किंवा पूर्वसूचना दिली नाही. या प्रकरणाची चौकशी करून कारवाई न झाल्यास महसूल मंत्र्यांच्या विरोधात मोठे आंदोलन छेडू असा इशारा क्रांती सेनेने दिला आहे. पुढील कारवाई काय होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अमरावतीच्या भूमी अभिलेख कार्यालयात पुन्हा एकदा गैरव्यवहाराचे गंभीर आरोप समोर आले आहेत. कार्यालयीन कर्मचारी अमोल हिवसे, आकाश नागदिवे आणि स्वप्नील पवार हे तिघेही गेले 3 महिने बँकॉकमध्ये फिरायला गेल्याचा आरोप करण्यात आलाय. विशेष म्हणजे हा परदेश दौरा कुणालाही न सांगता, कार्यालयाला कोणतीही पूर्वसूचना न देता करण्यात आल्याचा आरोप क्रांती सेना संघटनेचे अध्यक्ष रितेश तेलमोरे यांनी केलाय. रितेश तेलमोरे यांनी पुढे आणखी एक गंभीर आरोप केलाय की कर्मचारी अमोल हिवसे यांनी शहरातील एका व्यापाऱ्याच्या शेत जागेची मोजणी करताना एका जागेसाठी तब्बल 5 लाख रुपये घेतले. 28 नोव्हेंबर रोजी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भूमी अभिलेख कार्यालयात जाऊन आंदोलने केली, घोषणाबाजी केली. त्यांचा आरोप असा की अधिकारी आणि कर्मचारी एकमेकांना सहकार्य करून नागरिकांना वर्षभर कार्यालयात चकरा मारायला लावतात. तक्रारी असूनही अजूनपर्यंत कारवाई न झाल्याचा आरोप करून या प्रकरणाची तातडीने चौकशी करून तिन्ही कर्मचाऱ्यांना निलंबित करावे अशी मागणी करण्यात आली आहे. आणि जर कारवाई झाली नाही तर महसूल मंत्र्यांच्या विरोधात जोरदार आंदोलन उभारू असा इशाराही देण्यात आलाय.
काय विषय होता नेमका त्याचा आंदोलनाचा?
जय भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, क्रांतिसेना संस्थापक अध्यक्ष. आमचा गेल्या 2 ते 3 महिन्यापासून आम्ही भूमी अभिलेखचे 3 कर्मचारी आहे, अमोल हिवसे, आकाश नागदिवे आणि स्वप्नील पवार. हे बँकॉक पटाया इथं कोणतीही पूर्वसूचना न देता बँकॉक पटाया दरवर्षी फिरायला चालले. फिरायला जायला आमची काही हरकत नाही आहे, तुम्ही तुमच्या पैशानं कुठेही जा, आम्हाला काही घेणं नाही त्याचं. पण शासनाला कोणतीही सूचना न देता शासकीय कर्मचाऱ्याला नियम आहे का बा शासकीय कर्मचारी जर फॉरेनला कुठं फिरायला जात आहे तर त्यांना रीतसर अर्ज द्यावा आणि सुट्टी घ्यावी आणि फिरायला जावं. त्याच्यानंतर या भूमी अभिलेखमध्ये इतक्या तक्रारी आहे का जे शेतकरी लोकं असतात त्याच्या ज्या मोजण्या असतात त्या मोजण्या व्यवस्थित होत नाही. आणि हा स्वप्नील पवार, आकाश नागदिवे आणि अमोल हिवसे. अमोल हिवसेनं amravati शहरामधील जेवढेही आजूबाजूचे शहर आहे या शहराच्या बाजूच्या सगळ्या व्यापाऱ्यांच्या मोजण्या केलेल्या आहे. एका मोजणीचे 5 लाख 10 लाख रुपये घेते. कोणतंही काही प्रॉब्लेम क्रिएट करत असेल तर मोजणी इकडची तिकडे, तिकडची इकडे करते आणि पूर्ण व्यापाऱ्यापासून पैसे घेते. amravati शहरातले राजकारणी लोक आहे, राजकारणी लोक यायले पैसे देतात, याच्या जे व्यापारी आहेत आपल्या शहरातले ते पैसे देतात, त्याचे कामं करतात. विनाकारण नागरिकाले त्रास देणं आहे, याच्यावर कारवाई व्हावी. आम्ही 3 महिन्यापासून पाठपुरावा करून राहिलो. हा जो आता बोळाके म्हणून साहेब आहे हा इतका मुजोर आहे का तो म्हणते प्रभारी आहे म्हणते, मी म्हणते याच्यावर कारवाई करत नाही म्हणते. मी आता 2025मध्ये गेले ते, आता सध्या काय माहीत कुठे आहे ते.
सध्या कुठे आहे आता?
पुरावा काय, आम्ही माहिती काढली आहे त्यांच्या पासपोर्टवर. पुरावा सगळ्यात मोठा कसा आहे, आपण देश सोडला आपल्या पासपोर्टवर येते, बरोबर आहे. माझ्याकडे पासपोर्ट आहे, मी पासपोर्ट दाखवतो तुम्हाला. त्या पासपोर्टवर ते शिक्का येते, देश सोडला का. या अधिकाऱ्यांनी पासपोर्ट चेक करा ना, पासपोर्ट चेक करा, माहीत पडून देईल गेले का नाही गेले. आता त्यांनीच पत्र दिलं आहे का बा यांची आस्थापनावर कोणतीही एंट्री नाही आहे.
आपले आता काय?
मागणी आहे का या तिन्ही यांना निलंबित करण्यात यावं व देशाची सुरक्षा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक का जे हे मोजणी करतात ना, हे मोजणी करतात तर ते जे GPSद्वारे मोजणी करतात आणि यांनी हे पुरावे जर बाहेर देशातल्या लोकांना दिले असेल तर दिले असते ना, देऊ शकतात ना. हे बँकॉक पटाया वाय पाकिस्तान गेले असतील तर देशाची सुरक्षा धोक्यात आणली नाही ना. जर तुम्ही सांगून जर गेले असते तर आम्ही काही आरोप नसा केला. तुम्ही सांगून न गेले, देशाची सुरक्षा तुम्ही धोक्यात आणलेली आहे. याच्यावर कठोरात कठोर कारवाई होणे, यांची प्रॉपर्टी तपासण्यात यावी.